तळेगाव नगर परिषद, लोणावळा नगर परिषद आणि गोंदवले नगर पंचायत या संपन्न झालेली निवडणूक आणि त्यातून जे आपल्याला घवघवीत यश संपादित करण्यात आलं, ते यशाचे सर्व शिल्पकार असलेले माझे व्यासपीठावरील मान्यवर, ज्यांनी मेहनत घेतली असे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज तेवीस डिसेंबर राष्ट्रीय किसान दिन. या जगाचा पोशिंदा आपला शेतकरी, शेतकऱ्याच्या कष्टातून देशाची समृद्धी फुलते. अन्नदाता सदैव सुखी, समृद्धी आणि सुरक्षित राहावा हीच इच्छा आजच्या तेवीस डिसेंबरच्या राष्ट्रीय किसान दिनाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्याच वतीनं या दिनाच्या सर्व माझ्या किसान बांधवांना, माय भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो. सकाळी दहाची वेळ आजच्या मेळाव्याची होती. मी थोडासा टायमावरती जायचं ठरवलं, पावणे अकरा वाजता आलो. समोरच्या दोन लाईन भरलेल्या होत्या. जसं कळालं आमदार आले तसे सगळे लोक फोनवरती पटापटा पळत सुटले. परंतु आजचा मेळावा हा सुनील शेळकेच्या सत्काराचा नव्हता किंवा व्यासपीठावरती जे विजय झाले त्यांचाही सत्कार हा अपेक्षित आहे. परंतु ज्यांनी खऱ्या अर्थानं पक्षाची धुरा सांभाळली अशा आपल्या पिंपरी चिंचवडचे काही सहकारी असतील, माझ्या देहूचे नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी असतील, योगेश भाऊ इकडे काढू योगेश भाऊ या, थोडे दूर मागं थांबल्यात, पडद्यामागचे कलाकार तुम्ही. माझे देहूचे नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी असतील, देहूरोडचे असतील, आंदर मावळ, नाणे मावळ, पवन मावळचे सर्व शिलेदार, या सर्वांचे मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. खरोखर तुम्ही जी जबाबदारी दिली ती जबाबदारी यशस्वीपणानं पार पाडली आणि म्हणूनच कधी नाही त्या आपल्याला घवघवीत यश हे नगरपालिकेच्या माध्यमातून या निवडणुकीत पाहायला मिळालं. नगराध्यक्ष म्हणून राजेंद्रदादा सोनवणे, अबोलीताई या विजय झाल्या, पण नगरसेवक म्हणून देखील आपले जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नगरसेवक विजय झाले. अजून काही आहेत. म्हणजे लोणामध्ये आपण तेवीस जागा लढवल्या, त्यातल्या सोळा सोळा जागा आपल्या चिन्हावरती आल्या, दोन काँग्रेसला त्या ठिकाणी आपण पाठिंबा दिला, एक शादन बाबींची लेक होती सना, तिला आपण पाठिंबा दिला आणि ज्यांना आपल्या भारतीय जनता पक्षाचं सहकार्य आहे, ज्याने विधानसभेला आपल्याबरोबर साथ दिली त्या देवीदास कडू, असे चार जणांना आपण त्या ठिकाणी उमेदवार द्यायचं नाही असं सांगितलं. बाकीच्या ठिकाणी जे उमेदवार दिले त्यातील काही पराभूत झाले, ते पराभूत कशामुळे झाले याचं मी आत्मपरीक्षण केलं. वडगावला का पराभूत झाले त्याचं आत्मपरीक्षण केलं आणि त्यामध्ये लोणावळ्यातले पराभूत झाले त्याच्यातला आपला महत्वाचा शिलेदार होता मुकेश परमार, की ज्यांनी दीड वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुकीची रणनीती आखली, प्रभाग कसे असले पाहिजे, कुणाला कसं गाठता येईल, त्या मुकेश परमारची निवडणूक लांबली आणि ज्यांना ज्यांना गाठले त्यांनी त्याला शेवटल्या वेळी गाठला. शंभर मतांनी पडला, त्यात काहींनी बोगस मतं केली, हा रिपोर्ट आला, पण किती बोगस झालं तुम्ही आणि तिथले बीएलओ कोण होते मतदान केंद्रावरती त्याचा तपास सुरू केलाय. पुढच्या आठ दिवसात त्याचा व्यवस्थित समाचार घेणार. बाबू येंदे सारखा एक चांगला सोजवळ सहकारी होता, त्यानं पॅनल चालवला, एकट्याचं मत मागितलं, तिघांना मत द्या. त्यामध्ये माझी रिले किती मिळाली, रिलेला जास्त मतं मिळाली, पण एक मत त्याला द्यायच्याऐवजी दुसऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालं म्हणून त्याचा पराभव झाला. काही ठिकाणी जिथं आपले निवडून येणारे उमेदवार होते, म्हणजे आपली सपना, तर तिथं पूर्वीचा काँग्रेस विचाराचा असलेला उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेतला आणि आपण शब्द दिला होता की पुढची उमेदवारी तुला देऊ, म्हणून त्या ताईला तिथं उमेदवारी द्यावी लागली. शब्द पाळला, परंतु उमेदवारी दिल्यावरती तिथल्या नागरिकांनी सुद्धा सहमती दाखवली नाही किंवा पाठिंबा सपनाला दिला, म्हणून आपल्याला तिथं तो नाकारता आला नाही, तो आपला पराभव स्वाभाविक होता. भरत भाऊच्या बाबतीत सुद्धा काही अडचणी निर्माण झाल्या, पण वडगावला वडगावकरांनी मात्र मला गुडघ्यावरती आणला, खूप त्रास दिला. माझं जर ऐकलं असतं तर सतरा पैकी भाऊ चौदा ते पंधरा जागा विजय करायची जबाबदारी आज सुनील शेळकेची होती, त्या विजय करून दाखवली. ऐकतच नव्हते. जर ऐकलं असतं, माझं कोण नातेवाईकात होतं, एक होतं ते त्यालाही सांगितलं होतं की बाबा तुझं सीट अडचणीत आहे, तू ताकद लाव.
आणि आपल्यातल्याच मंडळींनी काहींनी जे आपल्या लोकांची बदनामी केली, विशेष करून मयूरदादाची बदनामी केली नगराध्यक्ष असताना, त्या बदनामीचा परिणाम म्हणून आपल्याला अडीच हजारांचे जे सीट आपल्याला निवडून यायला पाहिजे होतं ते आपलं पंधराशे मतांनी निवडून आलं. आणि दुसरीकडं वडगावची निवडणूक ही आपण कामाच्या जोरावरती मतं मागत होतो, त्या कामांना क्रॉस करण्याचं काम किंवा कामांच्या विरोधात प्रचार करताना एकतर आपला अपप्रचार आपल्यापासून झाला, दुसरा समोरच्याला तो मुद्दा मिळाला आणि तिसरं म्हणजे विकासाची निवडणूक पैशावरती नेली, त्याचाही आपल्याला परिणाम भोगावा लागला. आणि आपण वडगावमध्ये फक्त विकास कामं केली, तेवढा निधी आला, कामं उभी राहत आहेत, उभी राहिली, पूर्ण झाली, हे घेऊन निवडणुकीमध्ये प्रचार करत होतो. पण शेवटचे तीन दिवस ज्या वेळेला लक्षात आलं की निवडणूक वेगळ्या दिशेने घेऊन जायचं, मंडळी काय काम करतायत, मग तीन दिवसात थोडासा कार्यक्रम करावा लागला. आणि त्यातून अबोलीताई विजय झाली, पण वरचं एक मत मिळालं, पण माझ्या सोळा आणि सतरा प्रभागातलं सीट हे फक्त अबोलीताईच्या मतावरती विजय झालं. तिथे दोन्ही आपले उमेदवार पडले. एक आपली काय नाव तिचं, मनीषा महाराजकर ना, मीनाक्षीताई महाराजकर, सॉरी मीनाक्षीताई ढोरे, आपली मीनाक्षीताई ढोरे आणि अर्चनाताई ढोरे ही दोन सीटं पडली, पण वरचं मात्र मत आपल्याला तिथं मिळवता आलं. त्याच पद्धतीनं प्रभाग क्रमांक पाच मध्ये पण पंढरी भाऊच्या इथं वरचं मिळालं, खालचं नाही मिळालं आपल्याला. अशा काही ठिकाणी क्रॉस वोटिंग झाले. ठीक आहे, जे झालं ते झालं, आपण ते स्वीकारलं. तिथे आपली काही चुका झाल्या, आपण उमेदवार देताना किंवा थांबवताना मी त्या काय नाव अतुलला अतुलला सांगत होतो, अतुल तू थांब, परंतु अतुलला तिचा प्रतिसाद चांगला होता म्हणून अतुल थांबला नाही. आणि आपण त्या दोन तीन सीटांवरती काही अडचणीत निर्माण आलं. प्रवीणला मात्र सांगितलं होतं, प्रवीण आता शहराचा अध्यक्ष, मी त्याला सांगितलं होतं तू थोडी अजून ताकद लाव, तुझं सीट मला शंभर दीडशे मतांनी मागं दिसतंय, ताकद लावली. शेवटच्या दिवसात थोडी आपल्याच लोकांनी गडबड केली म्हणून ते सतरा मतांनी सीट पडलं ना, मला तरी सोळा मतांनी आपलं सीट पडलं. ठीक आहे, या चुका मी का सांगितल्या आवर्जून की आपण आपल्या माणसाची कधी किंमत कमी करू नका.
तो चुकीचा जरी असला तरी ते पोटात घातलं पाहिजे. आपला कार्यकर्ता ताकदीचा आहे, आपला पक्ष मोठा आहे, आपल्याला प्रत्येकाला सन्मान दिला पाहिजे, एवढीच भावना मला या निमित्तानं व्यक्त करायची आहे की उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला जसं विठ्ठलांनी सांगितलं, बबन भाऊंनी सांगितलं, अनेक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ही निवडणूक जरी आपण जिंकलो, खूप चांगलं यश आपल्याला संपादित करता आलं, एक हाती सत्ता मिळाली, नगराध्यक्ष वेगळा खालचे वेगळा असं नाहीये. पाच वर्ष कुणाची अडचण आपल्याला नाही, कुणी पुढे जाऊ शकत नाही आणि कुणी कामाला आवडू शकत नाही, एवढी ताकदीनं आपली सत्ता या तिन्ही नगरपालिकेमध्ये आलेली आहे. तळेगावच्या बाबतीत सगळ्यांनी सांगितलं, सुनील भाऊ तर अशी असते का, म्हणजे आता काय खरं नाही. पण भाऊ त्यामध्ये आपला एकच वार्ता होता की आपण ज्यांनी आपल्याला आमदारकीच्या वेळेला साथ दिली त्यांना बरोबर घेऊन गेलो तर एक चांगला मेसेज जाईल, तालुक्याचं वातावरण चांगलं राहील. जो संघर्ष मला तुम्हाला माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत पाहावा लागला तो संघर्ष टळेल, परंतु डाव साधला, समोरच्यांनी डाव साधला. शेवटच्या अर्ध्या तासामध्ये एक सीट म्हणजे त्यांच्या अकरापैकी एक सीट आपण बिनविरोध होऊन दिली नाही, ते आपल्या डॉक्टर ऋतुजाची, तिला फक्त हाताला धरून बाहेर आणले, म्हणून ऋतुजा माझ्या बरोबर चला आता तुम्ही. त्यांनी थोडासा आरडाओरडा केला, नाटकं केली, पण मला ऋतुजाला मागं फिरून द्यायची नाही. विनिंग सीट आपण थांबवत होतो, गणेश काकडे पुढे विनिंग सीट आपण थांबवत होतो, पण फक्त मला आता ऋतुजाला उभी करायची, यांना एकदा दाखवायचं की तुम्हाला बिनविरोध देऊन आम्ही किती चूक केली आणि जर लढलो असतो तर तुमची काय अवस्था झाली असती. एक हजार सतरा मतांनी, एक हजार किती मतांनी ऋतुजा? एक हजार अकराशे मतांनी निवडून आली, एकच जागा राखवली त्यांना. आणि जर भाजपवाल्यांना जर वाटत होतं नाही निर्णय चुकला, भाजपची प्रतिष्ठा होती, भाजप काय कमी आहे का, भाजपच्या नेत्यांनी कच खाल्ली, नेते कच नव्हते खात, नेत्यांनी अंदाज घेतला होता, पण ज्यांना साधायचं होतं त्यांना साधता येत नव्हतं, पण त्यांनाही जरा थोडेसे मांडवाखाली घेतले. मी तर प्रचाराला गेलो नाही, भावाचा प्रचार केला नाही, मला साधा फोन बी केला नाही, असा कार्यक्रम दाखवला. हा व्यवस्थित. हा त्याला दोनशे चौऱ्याहत्तर मतं पडली, पण त्याची उमेदवारी घेताना मला सांगायला आले, नाही नाही तुझ्या भावाला उमेदवारी दे. तिथल्या लोकांनी सांगितलं, कार्यकर्ते म्हणजे तुम्ही उमेदवारी दे. मी मी काय माझ्या भावाला देणार नाही. आता मी आमदार बाद झालो, नाही म्हणलं असं नाही चालणार, तिथं तुमच्या घरातला कोणतरी घ्या. म्हणलं मी प्रचाराला येणार नाही. म्हणलं बघू काय म्हणतात कार्यकर्ते, नको येऊ. म्हणजे डिपॉझिट घालवलं का? घालून दाखवतो. अरे तुम्ही डिपॉझिट घालवलं, पण जर मला नेला असतं तर त्याला शंभरच्या आतच ठेवला असता. कधी कधी माझं बी ऐकत जा. वडगाववाल्यांनी ऐकलं नाही, वडगाववाल्यांनी ऐकलं असतं तर तिथे आपलं अजून चांगलं झालं असतं. मग अशी आपण सांगितलं, फक्त चेहऱ्याकडे बघू नका, त्याच्या कामाकडे बघू नका, आपण पण काम करा. आपला चेहरा जोपर्यंत प्रामाणिक आहे ना तोपर्यंत कुणी घेऊ नका. माणसांना पारख आहे, मावळातल्या माणसांना, आया बहिणींना खूप चांगला सेन्स आहे. हा सुनील शेळके काय करतो, याच्या मनात काय आहे, याच्या पोटात काय आहे, याच्या गोटात काय आहे हे सांगावं लागत नाही. आणि समोरचे सुद्धा कशा करता आले, अहो बदनामीच करत होते फक्त पंधरा वीस दिवस. दलालांनी तर सुपारी उचलली माझी. मी तिकडे आधी वेळ होते, दलालांनी लोकांना म्हणलं कशाला मला त्रास देतो बाबा. मग जेव्हा दलालाचा सगळा हिशोब काढलाय, आता पक्के पडत होत्या, सोडणार ना नाही सोडणार. मी एक तर कोणाच्या नादाला लागत नाही आणि माझ्या कोणाच्या नादाला लागू नका. मी त्रास सहन करतो, ठीक आहे, आरोप करा, तुम्हाला अधिकार आहे, संविधानाने अधिकार दिलाय, तुम्ही आरोप करू शकता, टीका टिप्पणी करू शकता. म्हणून मी काय लगेच त्याचा कुठंतरी खुंचीनं किंवा त्याचा विचित्र पद्धतीने राजकारणही करणार नाही, परंतु त्याचा त्रास मला नाही, माझ्या कुटुंबाला सुद्धा होतो, माझ्यासोबत राहणाऱ्या व्यक्तीला देखील होतो. हे जर समोरच्यांना कळत असतं तर खूप चांगलं वातावरण या शहरामध्ये राहिलं असतं, तालुक्यात राहिलं असतं. संगीता काकी खळगेच्या बाबतीत उदाहरण सांगतो. मग अशी सांगितलं सुरेश भाऊ की आपलं दोनशे सव्वा दोनशे मतानं, आपलं अडीचशे मतानं आपलं सीट आलं आणि दुसरा जो नाटेकर आहे तो खूप चांगल्या मतांनी निवडून आला. त्यामागचं कारण सुद्धा होतं, किशोर भेगडे याने तिथं जाऊन आपला अपप्रचार केला आणि सांगितलं की तुमची घरं आमदार पाडणारे, मागची कंपनीने आमदारांनी घेतली, तिथला रस्ता करण्याकरता तुमची घरं पाडणारे, ती बिचारी गरीब आहे, ती घाबरली आणि म्हणले नाही तुमच्या मागे आम्ही उभे, कसा आमदार इथं रस्ता करतो, तुमची घरं पाडतो आम्ही बघतो. म्हणून त्याचा परिणाम काही प्रमाणात आपल्याला भोगावा लागला. आपला अपप्रचार हेच फक्त समोरच्याकडे आता शस्त्र आहे. विकास कामांवरती ते बोलू शकत नाही. ते फक्त एवढं सांगतात देशात नरेंद्रभाई, राज्यात देवेंद्रजी आणि खाली अजून कोणी असतील जी आम्हाला माहित नाही, पण याच्या पलीकडे ते काही सांगू शकत नाही. अरे देशाच्या पंतप्रधानानं नक्की चांगलं काम केलं, आम्ही त्यांचा सन्मान करतो. की ज्या माझ्या मावळ तालुक्यात वाड्या पाड्यावरती राहणाऱ्या कुटुंबाला एक गुंठा नव्हता, अर्धा गुंठा नव्हता, त्यांच्या नावावरती जमीन केली, त्यांना घरं दिली. ही देशाच्या पंतप्रधानांनी केलं, हे मी विसरू शकत नाही. आज माझ्या तेराशे चौदाशे कुटुंबांना माझ्या मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य ज्यांना घरं झालं, ज्यांना घर मिळाले, त्यांचा संसार थाटला तो या देशाच्या पंतप्रधानामुळे थाटला, देशाच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी थाटला. पण देशाच्या पंतप्रधानांनी काय केलं, मुख्यमंत्र्यांनी काय केलं हे करतात ते, पण आमच्या अजितदादांना सुद्धा कुठं कमी नाही केलं, माझ्या नेत्यांना कुठं कमी नाही केलं. आणि म्हणूनच आम्हाला त्याचं फळ इथली मावळची जनता देते. पण भाजपवाल्या नेत्यांनी फक्त आमची सत्ता आहे एवढं एक भांडवल घ्यायचं, दुसरीकडे आपली बदनामी करायची. पण विकास कामं काय करणार आहात? अडीच वर्ष साडेतीन वर्ष आता आपण एकत्र आहोत. साडेतीन वर्ष तुम्ही काय आणलं हे सोडून द्या, पण किमान वर्षभरात तुम्ही काय आणलं तालुक्याकरता हे सुद्धा सांगू शकत नाही. मी मागच्या भाषणामध्ये सांगितलं की एक वर्ष मला आज पूर्ण होत आहे. एक वर्षामध्ये सुनील शेळकेने राज्य राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाकडून दोनशे कोटी रुपये आणलेला निधी तुम्हाला कागदावरती दाखवून प्रत्यक्षात दाखवतो. तुम्ही वीस कोटी रुपये आणलेला दाखवा. आम्हाला जर तुम्हाला वीस कोटी रुपये निधी आणता येत नसेल तर तुम्हाला मतदान तरी उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये या मावळच्या जनतेने का करावं हा सुद्धा मला साधा प्रश्न आहे. पक्ष कधी पुन्हा संपत नसतो हे मला मान्य आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळी स्वतःच्या पोळ्या बाजून गाव मुंड्याच्या लावलेल्या आहेत, ह्या फक्त आपल्याला आणून पाडायच्या आहेत. भाजपच्या नेते मंडळींच्या भूलथापांवरती विश्वास ठेवू नका, पण भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मात्र जपा. सर्वसामान्य कार्यकर्ता भाजपचा प्रामाणिक आहे, तो आपल्या मागं आणि युतीच्या मागं उभा आहे हे देखील मी तुम्हाला आवर्जून सांगतो. सुनील शेळकेला चौऱ्याण्णव हजारची आघाडी होती, एक लाख दहा हजारची आघाडी झाली. यामागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर आहेतच, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष होता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया होती, शिवसेना होती, पण भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता देखील होता, हे मी देखील नाकारू शकत नाही. मग आपण टीका टिप्पणी काय त्यांना करायच्या त्या करू द्या, पण त्याचं उत्तर मात्र रिझल्ट मध्ये दिलं पाहिजे. लोणावळ्यामध्ये माझ्यावरती जेव्हा टीका टिप्पणी केली तेव्हा आपली मंडळी थोडी गरम झाली, तेव्हा पेटून उठली, जशी ठाण मांडून बसली माझ्या मावशीलाच पाडली. तुम्ही काय चांगलं नाही केलं, माझ्या मावशीला पाडली, तुम्हाला दाखवतो थांबा. आमचा मारुती भाऊ आहे, मारुती भाऊ.
ज्यांनी ज्यांनी त्रास दिला व्यवस्थित त्यांचा हिशोब चुकता मात्र आपल्या लोकांनीच करावा. पक्षातल्या कार्यकर्त्यांनी जर एकदा ठरवलं आपल्या, तर आज सांगतो, फक्त माझं थोडं ऐका, अख्खं ऐकू नका, थोडं ऐका. उमेदवारी घेताना मलाच पाहिजे, येतात बोके घेऊन असं दाखवत्यात, नाही उमेदवारी दिली तर उद्या काय माझं खरं नाही. पण उमेदवारी मागताना ह्याला नाही मिळायचं त्याला मिळेल, पण त्याच्या मागे उभा राहा, तुमचा कोणतरी सन्मान करील. फक्त थोडंसं ऐका, पाचीच्या पाची जिल्हा परिषद आणि दहा पैकी किमान नऊ पंचायत समिती निवडून आणायची जबाबदारी माझी सुद्धा असेल. थोडंसं ऐका, जर ऐकलं तर आपला फायदा आहे, आपल्या पक्षाचं हित आहे. माझ्या मागं कोण आहे? अजितदादा. जोपर्यंत माझ्या मागं दादा आहे तोपर्यंत मी पुढं फिरकत नाही, मी पुढं मागं सरत नाही. माझ्या मागं कोण आहे? अजितदादा. तुमच्या मागं कोण आहे? मग माझा ऐका, दोन हजार एकोणतीसला परत उभा राहिला काय लावायचं तेवढा मला काय लावा. जर मी दोन हजार एकोणतीसला तुमचं आज ऐकलं नाही तर दोन हजार एकोणतीसला परत या, मला पाडायला कोणाला येत असेल तर. पण आज तर ऐका, माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी ऐका. जर माझं ऐकलं असतं, मी गणेशभाऊ खांडे यांचा आपण पन्नास नगरसेवक प्लस दोन नगराध्यक्ष करतो. ऐकलं नाही, आपले शेहेचाळीस झाले, पाच जण अजून निवडून आले असते. पाच दिले तरी मला दुःख आहे. सत्ता आली, एक हाती आली, चांगलं आपल्याला कधी एवढं यश मिळालं, पण मला पाच सुद्धा पडलेले मला मान्य नाही. मी एवढा बारीक गोष्टीचा विचार करून काम करणारा कार्यकर्ता आहे आणि ते भाजपवाल्यांना पण चांगलं माहिती आहे. मग आपण सगळी मंडळी जीवापाड पक्षावरती प्रेम करता, दादावर प्रेम करता, आपल्या संघटनेवर प्रेम करता, पण निवडणुकीच्या वेळेला मात्र मला नाही मिळालं तर मी दाखवतो, हे दाखवा दाखवी तुमचाही कार्यक्रम करू नका आणि माझाही करायला जाऊ नका. आपण सगळी मंडळी चांगल्या विचारानं पुढे चला. खूप चांगलं यश आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळेल. कामांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही कुठली चिंता करायचं कारण नाही. कामांचा तर बोजा घेऊनच चाललोय. आज नगरसेवक फेटे घालून बसल्यात. मला कोणी म्हणलं का अण्णाला फेटा घाला? एक बी म्हणलं नाही की अण्णाला फेटा घाला. काम झालं बोला. तुम्हाला माहित नाही अजून, तुम्ही मला गटरीवरती गल्ली बोळ्यांमध्ये फिरवलेलं आहे. मी काय तुम्हाला सोडणार नाही.
नगरसेवकामधला न चा अर्थ सांगतो, दररोज नळाला पाणी पोचवणे. ग चा अर्थ सांगतो, दररोज गटारी साफ स्वच्छ ठेवणे. आणि र चा अर्थ सांगतो, स्वच्छ आणि सुंदर रस्ते बनवणे. याचा नगरचा अर्थ मी एकदा सांगितला. आणि जर ते तुमच्याकडनं नाही झालं, जसे फेटे घालून सन्मानाला बोलवले तसा तुमचा पान उतारा सुद्धा करायला मी बाहेर नाही. काम करा. सुनील शेळकेला पैशावाला म्हणून किंवा माझ्या राजकीय काय चार पिढ्यांचा वारसदार म्हणून लोक निवडून देत नाही. मी ग्रामपंचायतीच्या सदस्यासारखे गावामध्ये काम करतो, शहरामध्ये नगरसेवकासारखे काम करतो, म्हणून ह्या तोंडाला थोडीशी किंमत आहे. मुख चेहऱ्याला चेहऱ्याला स्वभाव ते तसं नाही म्हणणार, चांगलं म्हणतो म्हणून किंमत आहे. तसं आपण जर केलं तर खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळेल. नगरसेवक म्हणून दुसरी सूचना आहे, माझ्या आया बहिणी भगिनींना खूप सन्मान मिळाला आहे. नवरोबांना सांगतो, ढवळाढवळ करा अजिबात यायची नाही. त्या हुशार आहेत, त्यांना जर काय कमी पडलं त्यांचा भाऊ इथे उभा आहे. आणि बायको नगरसेवक मीच नगरसेवक आता मिळावा तुला कार्यक्रमच केला, अजिबात मिरवायला यायचं नाही. त्यांना काय कमी पडलं मी मागं पडलो. आता नगरपालिकेत मिटिंगला बायको उभी हा खुर्चीवरती, तू बाहेर पार्किंग मध्ये गाडीत बसायचं. हा काय नाही म्हणत तिला म्हणलं भेटायला, ती म्हणली नाही नाही, जे पडले मी त्यांना भेटायला पहिली ती निवडून आली तुम्ही तुमच्या बघा पुढचा भेटायला तुम्हाला भेटायला येऊ नका. कोणाशी त्यांच्या ना बिंदा ठोकणार, मारून घेऊ नका, माझ्यामुळे थोडासा तुमचा. पण तुमचा अधिकार आहे, तुम्हाला तुमचा अधिकार आहे, तुमचा अधिकार तुम्ही बजवा, तुमच्या मागे मी उभा आहे. तुमची कामं जी असतील ती पूर्ण करण्याचं काम माझं आहे. आता जर नगरपालिकेतून जी कामं आहेत ती तुम्ही केली पाहिजे, पण नगरपालिकेच्या पलीकडे जाऊन बाबा अण्णा या व्यक्तीला कुटुंबाकरता घर नाहीये, घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे, रेशन मिळत नाहीये, रेशनचं कार्ड काढून देणं, त्याला अन्नधान्य पुरवणं, हे काम माझं ते मी करेन. जातीचा दाखला नाहीये ते मी तुमचं करून देईन. एखाद्याला शासकीय योजना मिळत नाहीये ते मी तुमचं काम करून देईन. पण उद्या असं करू नका, हे करून देईन पण अण्णाकडे चला, अण्णाकडून मदत मिळून देतो, अजिबात येत नाही. काय इच्छा करता तुम्ही मला त्रास द्यायला येऊ नका, आपल्याला काय पैसे बिशे द्यायला नाही. त्या माणसाला मी अण्णाकडून पैसे काढून देतो, तुम्ही येऊ नका बाबा. काय दिलं आपले नगरसेवक इतके सुंदर चांगले चारित्र्य संपन्न आपण द्यायचा प्रयत्न केला आणि तेच लोकांना सुद्धा चांगलं भावलं. मगाशी सुरेश भाऊंनी सांगितलं, जो नातेकर आहे बिना आई बापाचा पोरगा आहे, नगरसेवक झाला. आपल्याकडे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, व्यावसायिक आहेत. व्यावसायिक म्हणून जर कुणाकडे जायचं असेल तर काय लागली मदत तर गणेश काकडेंना गाठा, आपल्याला यायची. त्यांचा नंबर लागला तर मी देतो तुम्हाला. आपल्याकडे इंजिनियर आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत, चांगली समाजसेवा करणारे आहेत आणि आपल्याकडे पिरवाली पण आहे. कुठे ती पिरवाली? सगळी माणसं आपल्याकडे निवडून आली आहेत. फक्त एक प्रवृत्ती सोडली तर सगळ्या चांगल्या व्यक्ती आपण नगरपालिकेत निवडून दिले. मी मनापासून लोणावळकरांचे, वडगावकरांचे, तळेगावच्या जनतेचे देखील अभिमा आभार व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. तुम्ही खऱ्या अर्थाने या शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला जबाबदारी वाटून दिली आहे. तुमच्या अपेक्षा ज्या काही आमच्याकडनं आहेत त्या पूर्ण करील हा देखील तुम्हाला विश्वास व्यक्त करून या ठिकाणी आल्या सर्वच माझ्या पदाधिकारी सहकार्याचे आभार मानतो. आगामी काळामध्ये प्रोटोकॉल आहे, प्रोटोकॉल पुरा कर. प्रोटोकॉल म्हणजे काय माहिती तुम्हाला? सरकारी यंत्रणेमध्ये नवीन शब्द आला, जर काही द्यायचं घ्यायचं असेल ना, द्यायचं घ्यायचं आपण पहिले काय म्हणायचे, त्यांचं काय असेल तर बघ. आता तसं नाही, प्रोटोकॉल करा त्यांचा. तसं जोपर्यंत तुम्ही माझा प्रोटोकॉल करीत नाही, मी त्या लोणावळ्यामध्ये तुंगारलीतल्या आपल्या आंबोरी ताईला अडीच वर्षाची बिनविरोध निवडून दिली, इंगुळकर ताई थांबली. मी त्यांना सांगितलं की अडीच वर्षांना हा सुनील शेळके तुझ्या मागं उभा आहे, गणेश भाऊ काकडे तुला नगराध्यक्ष करायला आज सुनील शेळके ठामते मला त्या ठिकाणी. बरं का, किती त्यांनी काय करायचं करू दे, त्यांनी त्यांनी त्यांची काय नीतिमत्ता बदलायची बदलू दे, पण ठाम आहे, ठाम राहणार. आपल्यातले नगरसेवक काहींना अडीच वर्षांतर करायचा आपण शब्द दिला तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. परंतु ठीक आहे, पद प्रतिष्ठेपेक्षा जो विश्वास आपल्यावरती मावळच्या जनतेने दाखवलाय तो विश्वास आपण सगळ्यांनी कामातून आणि त्यांच्या अडीअडचणी सोडून पूर्ण करावा ही अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वडीलधारी आया बहिणी सहकार्याचं मनापासून आभार व्यक्त करून उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचंय. आज विठ्ठलाला कोण आहे? रणशिंग फुकायचं ना आपल्याला, पण मी जरा चार पाच दिवस जरा मला आराम करू द्या ना, फुकून टाकणे मला. अरे मग संसार पण तुम्ही रस्त्यावर आणला थोडे थोडं. हा, तर मी काय खचत नाही, तुम्ही बी काळजी करू नका. काय तर ती मुलगी आहे ना, काय समजा तुला आणि तिकडं फायनान्सर बसलाय बघ. हा संसार, तू चांगला संसार कर, मी चांगलं राजकारण करतो आणि रोज काही ना काहीतरी शिव्या खातो. अरे सोशल मीडियावरती नाही ते चुगली पोलीवाले काय काय टाकत काही लक्ष देऊ नका, आपण आपलं काम पोचवा. निवडणुकीमध्ये अपप्रचार सोशल मीडियावरनं वाढवला जातो किंवा आपलं काम आपण दाखवू शकत नाही, ह्याच्यातून सुद्धा आपल्याला काही ठिकाणी फटका मतात पाहायला लागतोय, ते आपण सुधारलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सगळ्या राष्ट्रवादीच्या माझ्या सहकाऱ्यांचं आभार मानून, बबन भाऊ, गणेश भाऊ, तुम्ही जी काय अपेक्षा व्यक्त केली मंत्रिपदाची, मिळो न मिळो, परंतु एवढं सांगतो, या अजितदादाने जे काय आपल्याला दिले त्या अजितदादाचे आपण कधी उपकार विसरायचे नाही. एवढी कामं आपल्या तालुक्यासाठी केली ती अजितदादामुळे केली, हे मी कधी नाकारू शकत नाही. अजितदादाने कामं केली म्हणून मला किंमत आहे आणि मला किंमत आहे म्हणून तुम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना किंमत राहणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कुणीही जागेवरून उठू नका. मुख्य कार्यक्रम जो आपला आहे तो सत्काराचा, जे नवनिर्वाचित आहे, मी ज्यांची नावं घेईल कृपया त्याच नगरसेवक किंवा नगरसेविका यांनी फक्त व्यासपीठावर यावं. आमदार साहेब तालुका.